सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या कथेचे 29 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता वेदने ड्रायव्हरला वेदाच्या घरी गाडी वळवायला सांगितली. जाता जाता त्यानं तिच्यासाठी एक रेड रोज बुकेसुद्धा विकत घेतला आणि तिला फ्रेश वाटेल म्हणून. आणि आता इकडे वेदाने तिच्या मम्मीला फोन केला आणि म्हणाली, मम्मी अगो वेद घरी येतोय, आता काय करायचं? शलाका म्हणाली, अरे बापरे वेदा, पण आता तू कुठे आहेस? वेदा म्हणाली, मम्मी मी आपल्या घरापासून खूप लांब आहे आणि माझ्या बॉयफ्रेंडसोबत आहे आणि वेद आता कुठे आहे हे मला सांगता येणार नाही. शलाका म्हणाली, तुला जमतंय तितक्या लवकर तू पटकन घरी ये, मी वेदला काहीतरी कारण सांगून थांबवून ठेवते आणि ऐक, पाठीमागच्या गेटने ये, समजलं का, समोरून येऊ नकोस. असं म्हणून शलाकाने तिचा फोन ठेवला आणि वेदला फोन लावला आणि म्हणाली, वेद तू कुठे आहेस? वेद म्हणाला, मम्मी मी वेदाला भेटण्यासाठी तिकडंच येतोय. आणि शलाकानं त्याचं एक्झॅक्ट लोकेशन विचारून घेतलं आणि वेदला यायला आणखीन 20 मिनटं तरी लागणार होती. शलाकाने वेदाला फोन करून सांगितलं की तो 20 मिनिटात पोहोचेल, त्याच्या आत तू पोहोचली पाहिजे, समजलं? आणि त्याला जर डाऊट आला ना वेदा तर आपलं काही खरं नाही. असं म्हणून आता शलाका वेदची गाडी कधी येईल याकडे लक्ष देतच होती. आणि जशी वेदची गाडी दिसली तसं तिने वेदाच्या रूममध्ये जाऊन शॉवर ऑन केला. वेद बुके घेऊन घरात आला आणि शलाकाला म्हणाला, मम्मी वेदा कुठे आहे? आणि शलाका म्हणाली, अरे ती बाथरूममध्ये आहे, तुला बघ हवं तर जाऊन. वेद आता दरवाजाजवळ गेला, पण शॉवर ऑन होत आहे त्याला कळलं आणि तो पुन्हा हॉलमध्ये आला. आणि शलाका म्हणाली, वेदा लवकर बाहेर नाही यायची, तुला जर वेळ नसेल तर तू जाऊ शकतो किंवा आता तू तिची वाट बघ जरासा, असं ती त्याला तिथून घालवण्यासाठी म्हणाली. आणि वेद म्हणाला, ठीक आहे मम्मी मी थांबतो, असं म्हणून तो हॉलमध्ये बसला. आणि शलाकाची थोडी अडचणच झाली आणि इकडे वेदा कधी येईल याकडे शलाका लक्ष देत होती. मग शलाका त्याला म्हणाली, वेद तुझ्या हाताला काय झालं रे? वेद म्हणाला, मम्मी कोणीतरी त्या मुलीवर हल्ला केला, तिला वाचवायला गेलो आणि त्यातच मलाही थोडीशी जखम झाली. शलाका मुद्दाम म्हणाली, अरे बाप रे, ही मुलगी म्हणजे संकट आहे तुमच्या घरावर. आणि वेद मग पुढे काय काय केलंस? वेद म्हणाला, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिलेली आहे. शलाका म्हणाली, हो का, मग काही कळालं का त्या हल्लेखोरांविषयी, कोणाचा हात आहे यामागे? असं ती त्याचा अंदाज घेत म्हणाली. वेद म्हणाला, अजून तर काहीच नाही कळालं आणि मी आज पोलीस स्टेशनला जाऊन चौकशी करतो, तो कोण आहे ज्यानं हा हल्ला केला हे मला पाहावंच लागेल आणि एकदा का तो सापडला की मी त्याला अजिबात सोडणार नाही, त्याला त्याची शिक्षा मिळणारच आहे. शलाका थोडी घाबरली आणि म्हणाली, वेद, पण मी काय म्हणते, ती मुलगी अशाच झंझटवाली वाटते, मला काही व्यवस्थित वाटत नाही. अरे तिच्यात नक्कीच काहीतरी रहस्य दडलेलं आहे आणि ती काहीतरी इंटेन्शननं तुमच्या घरात घुसली आहे. बघ ना, म्हणजे तिच्यावर असा रेप होण्याचा प्रकार होणं आणि तिच्यामागे गुंड लागणं, ती गुपचूप तुझ्या घरात येणं, तुझ्या बेडरूममध्ये बसणं, यावरून तर ती मला खूपच विचित्र चालीची आणि असंस्कारी वाटते. आणि आता तर काय चक्क गुंड तिच्यावर हल्ला करतात. वेद, तिला तुझ्या घरात ठेवणं रिस्की आहे असं मला वाटतं. वेद दीर्घ निश्वास टाकत विचार करत म्हणाला, हो मम्मी, रिस्की तर आहेच, तिला तर घरातून बाहेर जावंच लागेल, पण आधी त्या गुंडांचा शोध घ्यावा लागेल. शलाका म्हणाली, वेद, तिच्यामुळे तुझे खर्च बंद केलं तुझ्या आजोबांनी, याचा अर्थ ती किती पोहोचलेली आहे बघ, आणि नक्कीच तिचा यामागे खूप मोठा हेतू आहे, कदाचित तिची अख्खी गँगसुद्धा असू शकते. वेद, तुला थोडं वाईट वाटेल पण मी काय म्हणते, तिचा जर का परस्पर कोणाकडून तरी काटा निघत असेल तर निघू दे ना, तुझ्या आणि वेदाच्या लग्नाचा अडथळा तर दूर होईल. वेद म्हणाला, हो मम्मी, ती जगली काय मेली काय याच्याशी मला काहीही देणं घेणं नाही, पण मम्मी त्या हल्ल्यामध्ये माझ्या फॅमिलीला काही झालं असतं तर ते केवढ्यात पडलं असतं, म्हणून मला त्या गुंडांचा शोध घ्यायचा आहे आणि त्या मुलीवर हल्ला केला यात मला काहीच इंटरेस्ट नाही, असा वेद खूप रागात म्हणाला. आणि शलाका आता गप्प बसली आणि थोड्या वेळाने ती त्यालाच म्हणाली, वेद, मी काय म्हणते, तुला तिची काळजी वाटायला लागली आहे का? एकत्र राहून संगतीने तू तिच्यावर प्रेम तर करायला लागला नाहीस ना? वेद म्हणाला, नाही मम्मी, असं काहीच नाही. वेदासुद्धा अशीच म्हणत होती, निदान तुम्ही तरी मला समजून घ्या ना, माझं फक्त आणि फक्त वेदावर प्रेम आहे मम्मी. शलाका म्हणाली, मग वेद, तू वेदाशी लग्न का करत नाहीस? वेदाला तू वेगळा फ्लॅट घेऊन दे ना आणि तू तिकडे राहा आणि इकडेही राहा. वेद आता थोडा शांत झाला, कारण इतकं सगळं करणं तेही आजोबांच्या विरोधात जाऊन त्याला शक्य नव्हतं. मग इतक्यात वेदा गुपचूप पाठीमागच्या दरवाजानं आली, तिच्या बेडरूममध्ये घुसली, थोडेसे केस ओले केले, टॉवेल गुंडाळला आणि बाहेर येऊन म्हणाली, हे हाय बेबी, तू केव्हा आलास? And wow, red rose, thank you so much Ved. वेदने तिच्या हातात गुलाबाची फुलं दिली आणि ती त्याला बेडरूममध्ये घेऊन गेली आणि जाता जाता शलाकानं तिला डोळा मारला आणि शलाकाचा जीव भांड्यात पडला. मग वेदा दरवाजा लावून वेदच्या मांडीवर बसली आणि वेद म्हणाला, I love you so much Veda, I miss you baby, मी तुला किती मिस करतोय, असं म्हणून तो तिला किस करायला लागला. आज तरी आपण भेटू शकतो का, असं त्यानं विचारलं. आणि वेदा म्हणाली, वेद, अंजलीला लग्नात होती तशी ज्वेलरी मला देशील का? तर मग मी तयार होईल तुझी इच्छा पूर्ण करायला. वेद म्हणाला, वेदा प्लीज बेबी, तुला सांगितलं ना माझे खर्च बंद केलेत. वेदा त्याला सुचवत म्हणाली, मग तू डायरेक्ट ज्वेलरीच्या शॉपमधून ज्वेलरी घे ना आणि नंतर पैसे देतीलच त्यांना आजोबा. वेद विचार करून म्हणाला, ठीक आहे. आणि ती लगेच हरकून म्हणाली, मग कधी जायचं शॉपमध्ये? वेद म्हणाला, चल आत्ताच जाऊया, मग तरी संध्याकाळी भेटायचं ना आपण. आणि आता वेदा खूप हरकून गेली. लगेच शॉर्ट आणि हॉट ड्रेस घालून तयार झाली. हळूच मम्मीच्या कानात सांगितलं, ज्वेलरी घेण्यासाठी निघालोय. आणि वेदा आणि वेद त्यांच्या नेहमीच्या ज्वेलरी शॉपमध्ये गेले. जशी अंजलीकडे होती तशीच्या तशी ज्वेलरी वेदासाठी तयार करा, अगदी सेम टू सेम तसेच सेट मला हवे आहेत, अशी वेदनं ऑर्डर सोडली. आणि ज्वेलर्स म्हणाले, ओके सर, नो प्रॉब्लेम. आणि वेदा हावरटासारखं म्हणाली, पण किती दिवस लागतील ज्वेलरी तयार व्हायला? ज्वेलर्स म्हणाले, तशी तर आम्ही दादासाहेबांच्या सांगण्यावरून 8च दिवसात बनवली होती, पण आता आमचे वर्कर्स गावी गेलेत, ते येईपर्यंत उशीर होईल आणि 20 दिवसात बनेल. वेद म्हणाला, वेदा तुला चालेल ना इतका वेळ लागला तर? वेदा लगेच म्हणाली, हो हो चालेल, हरकत नाही. आणि वेदा म्हणाली, एक्सक्यूज मी, या दागिन्यांची अमाऊंट मला सांगता का, म्हणजे मला तरी कळेल ना की मी कितीचे दागिने घालणार आहे. आता ती खूपच हेवी आणि खानदानी ज्वेलरी होती. आणि ज्वेलर्स म्हणाले 2.5 कोटी. आणि ती अमाऊंट ऐकून वेदाला आनंदाचा झटका येतो की काय असं वाटायला लागलं. 2.5 कोटी, इतक्या मोठ्या रकमेची ज्वेलरी मी घालणार? नाही नाही, वेदला अजिबात सोडून जमणार नाही. खूपच मोठा हात यावेळी मारणार आहे मी. मम्मी तर किती खुश होईल असं वाटून वेदा खूप हरकून गेली. आणि वेद तिला घरी सोडायला गेला. आणि आज वेदला ऑफिसला जायला लेट झाला होता. इतक्यात वेदला ऑफिसमधून मॅनेजरचा फोन आला आणि म्हणाला की सर, एका माणसानं कंपनीच्या काही डिटेल्स आणि सिक्रेट इतर कंपनीला दिल्यात आणि पैसे घेऊन तो विकला गेला, म्हणजे त्यानं आपल्या कंपनीला फसवलं. आणि वेद खूप चिडून म्हणाला, ब्लडी बास्टर्ड, त्याला अजिबात सोडू नका, पोलिसांना कॉल करा, मी लगेच येतोय. मला फसवण्याची शिक्षा त्याला चांगलीच मिळेल, आयुष्यभर त्याला तुरुंगात चक्की पिसावी लागेल. आणि मॅनेजर, जितकं नुकसान त्यानं आपलं केलं ना सिक्रेट ओपन करून, जितकं नुकसान झालं आहे त्याच्यात दुप्पट नुकसानीचा दावा त्याच्यावर ठोका, त्याची सगळी संपत्ती विकून आपलं नुकसान भरून काढा. हरामखोर, आमच्याकडून पगार घेतो आणि दुसऱ्यासाठी काम करतो, असं वेद रागात म्हणाला. हे ऐकून वेदा घाबरली आणि तिची मम्मी त्याला म्हणाली, वेद काय झालं, कंपनीत काही प्रॉब्लेम झाले का? वेद म्हणाला, हो मम्मी, फसवलं एका माणसानं मला आणि मी सगळं काही सहन करू शकतो पण फसवणूक सहन करू शकत नाही, असं म्हणून वेद चिडून निघून गेला. वेदचं हे चिडलेलं रूप वेदा पहिल्यांदा पाहत होती आणि ती घाबरून म्हणाली, मम्मी, वेदला जर कळलं ना की मी त्याला फसवते तर काय होईल ग? तो मलाही तुरुंगात टाकेल का? शलाका म्हणाली, काही नाही होणार आणि तुझ्या माहितीसाठी त्यानं जर फसवणूक म्हणून तुझ्यावर केस वगैरे केली तर आपल्याकडे सुद्धा त्याला अडकवण्यासाठी एक हुकमी एक्का आहे. वेदा म्हणाली, काय? आणि शलाकानं वेदाला एक व्हिडिओ दाखवला आणि तो व्हिडिओ पाहून वेदा थक्क झाली आणि म्हणाली, मम्मी अगं यात तर मी आहे आणि वेद आहे आणि मम्मी हा व्हिडिओ तू कधी बनवलास? शलाका फारच विचित्र हसली आणि म्हणाली, वेदा मी तुझी मम्मी आहे, लक्षात ठेव, कोणाला कधी कसा वापरून घ्यायचा आणि त्याला कसा गप्प करायचा हे मला चांगलं जमतं. वेदा म्हणाली, म्हणजे मम्मी तू मी आणि वेद जेव्हा हॉटेलच्या रूममध्ये जातो तेव्हा तिथे छुपा कॅमेरा ठेवला होतास? शलाका म्हणाली, हो. आणि आता तो व्हिडिओ वेद आणि वेदाचा त्या हॉटेलमधल्या रूममधला होता. दोघेही विवस्त्र होते आणि इंटिमेट होताना ते स्पष्ट दिसत होते. मग शलाका म्हणाली, जर वेदने आपल्या विरोधात काही केलंच, धमकी दिली तर आपणही हा व्हिडिओ पब्लिश करण्याची त्याला धमकी द्यायची, सोशल मीडियावर हा व्हिडिओ अपलोड करायचा आणि जहागीरदार खानदानाची इज्जत भर बाजारात निलाम होईल अशी त्याला धमकी द्यायची आणि त्याच्याकडून हवं ते उकळायचं. आणि हा व्हिडिओ नुसता पाहूनच तो म्हातारा एका झटक्यात गचकेल. तुला काय वाटलं वेदा, तुझी मम्मी इतकी साधी नाही, ती खूपच तयारीची आहे, लक्षात ठेव. वेदसारख्या माणसासोबत कॉन्टॅक्ट ठेवायचा म्हणजे आपल्या सेफ्टीचाही विचार करावाच लागतो. वेदा म्हणाली, पण मम्मी अगं यात माझीसुद्धा इज्जत जाणारच की. आणि शलाका तिला म्हणाली, बेबी आपल्यासारख्या बायकांना कुठे इज्जत असते, इज्जत तर वेदसारख्या मोठ्या घरातील मुलांना आणि मुलींना असते. आणि बघ तू या इज्जतीच्या रक्षणासाठीच ते आपल्याला काय काय देतील. आणि तशीच वेळ आली तर आपण हात वर करून मोकळं व्हायचं आणि म्हणायचं की वेदने तुला धमकी देऊन तिथं बोलवलं किंवा पैशाचं आमिष दाखवलं आणि तुझी इज्जत घेतली, आणि नारी मुक्ती मोर्चा न्यायचा त्याच्या घरावर. आणि असं काहीच नाही झालं तर शेवटी हा व्हिडिओ दाखवून आणि धमकी देऊन संपत्ती तर घेणारच आहोत आपण त्याच्याकडून, पण मी त्याला सोडणार नाही, कारण जहागीरदार आणि माझं खूप जुनं नातं आहे, असं म्हणून शलाका विचित्र हसायला लागली. आणि वेदासुद्धा आता मम्मीसारखीच विचित्र हसायला लागली. तिला तिच्या मम्मीच्या हुशारीचा फार गर्व वाटला. मग शलाकानं कपाडियाला फोन केला आणि म्हणाले, हॅलो, वेद पोलीस स्टेशनमध्ये जाणार आहे केसची चौकशी करायला, मग आता तू काय करशील? कपाडिया म्हणाला, सध्या तरी मी माझ्या माणसांना अंडरग्राऊंड राहायला सांगितलं आहे. तसं वेदने किंवा त्याच्या फॅमिलीतल्या कोणीच माझ्या माणसांना पाहिलं नाही किंवा ओळखलं नाही. थोडे दिवस शांत राहून पुन्हा तिच्यावर हल्ला करूया.
आणि ती अंजली पुन्हा केव्हा घराच्या बाहेर पडेल याचीच वाट बघतोय आणि आता यावेळी चूक होणार नाही. शलाका म्हणाली, तो वेद तिच्या आसपास नसेल तेव्हा तुझ्या माणसांना तिचा काटा काढायला सांग, नाहीतर तो पुन्हा आडवा येईल आणि ती वाचेल. कपाडिया म्हणाला ओके आणि फोन ठेवला. वेद इकडे खूप रागातच ऑफिसला आला. तोपर्यंत पोलीस त्या माणसाला घेऊन गेले होते. जी काही प्रोसेस होती ती केलेली होती मॅनेजरने. वेदला डिटेल्समध्ये सांगितली आणि म्हणाला, सर आपलं हे प्रोजेक्ट ॲब्रॉडचं होतं आणि सर ते आपले क्लायंट मिस्टर जेम्स खूप चिडले आहेत. आपल्या कंपनीत इन्व्हेस्ट करायला आता त्यांना सेफ वाटत नाही, कारण आपल्या कंपनीकडे साधे एखाद्या प्रोजेक्टचे सिक्रेटसुद्धा नीट सेफ राहू शकत नाहीत असं त्यांना वाटतंय सर. सर आपल्या कंपनीची मार्केटमधली विश्वसनीयता आणि रेप्युटेशन खराब होत चालली आहे. हे प्रोजेक्ट आणि यातली इन्व्हेस्टमेंट जेम्स आपल्याकडे करणार आहेत हे सगळ्यांना माहीत आहे सर. आणि जर आता ती इन्व्हेस्ट मिस्टर जेम्सने केली नाही तर सर खूप नुकसान होणारच, पण आपले बाकीचे सगळे इन्व्हेस्टर घाबरतील, इन्व्हेस्ट परत मागतील. या घटनेचं गांभीर्य वेदच्या लक्षात आलं आणि वेद म्हणाला, पण आता पुढे आपण काय केलं पाहिजे? मॅनेजर म्हणाले, सर मिस्टर जेम्स परवा येणार आहेत या सगळ्या प्रोजेक्टवर आणि इन्व्हेस्टवर फायनल बोलायला, आणि त्यांच्या मेलवरून तर वाटतंय की ते इन्व्हेस्ट करणार नाहीत, पण तरीही सर आपण त्यांना विनवू शकतो आणि त्यावर सर खूप काही अवलंबून आहे. मी काय म्हणतोय तुमच्या लक्षात येतंय ना? आणि वेद खूप टेन्शनमध्ये येऊन म्हणाला, हो मला कळतंय, आता सगळं काही परवाच्या मीटिंगवर अवलंबून आहे. मग वेद म्हणाला, मिस्टर जेम्स खूप खुश होतील अशी मीटिंगची तयारी करा, त्यांच्यासाठी 5 स्टार हॉटेलमध्ये लंच अरेंज करा. येस सर म्हणून मॅनेजर गेले आणि थोड्या वेळाने वेदच्या खूप पोटात दुखायला लागलं आणि इतकं दुखायला लागलं की तो मॅनेजरला इन्फॉर्म करून दुपारीच घरी निघून आला. सुशीला देवी म्हणाल्या, वेद अरे काय झालं? वेद म्हणाला, माहीत नाही आई, खूप पोटात दुखतंय अगं. असं म्हणून तो झोपला तर त्याला झोपही येईना, उठून बसला. आता त्याला बसूही वाटेना, उभा राहिला तर त्याला उभाही राहू वाटेना. अंजलीसुद्धा घाबरली होती, त्याच्या मागे पुढे करत होती. ज्यूस देऊ का तुम्हाला, सरबत देऊ का, कॉफी देऊ का अशी म्हणत होती. आणि वेद दुखणाऱ्या पोटावर हात ठेवून ते घट्ट दाबून तिला ओरडत होता, नॉनसेन्स, पोट दुखतंय आणि तू खायला काय देतेस मला, फेकून दे तिकडे तुझं सगळं, असं म्हणाला. सुशीला देवी म्हणाल्या, वेद तू थोडासा थांब, मी योगेशला फोन करते. आणि त्यांनी योगेशला बोलवून घेतलं.
योगेश लगेच क्लिनिकमधून आला, तरीही वेद त्याच्यावर चिडून म्हणाला, इतक्या लवकर कशाला आलास, मित्र मेल्यावर यायचं ना. योगेश घड्याळात बघून म्हणाला, मावशी फक्त 15 मिनिटात आलोय आणि इथे क्लिनिकमधून यायला मला 15 मिनिटे लागतात, मी कुठेही टाइमपास केला नाही, ओके? आणि आता तुला चेक करू का? वेद बाळा बसतो का जरा शांत, असा योगेश म्हणाला. <laughs> मग त्याला चेक करून योगेश म्हणाला, हां मावशी या पोटामध्ये काय काय आहे माहीत आहे का? अंजली म्हणाली, काय झालं, काय आहे? योगेश म्हणाला, पिझ्झा, बर्गर, सँडविच, अख्खा मैदा भरला आहे याच्या पोटात, मग दुखणारच ना, खा ना अजून बाहेरचं खा, असं योगेश त्याला चिडवत होता. आणि वेद म्हणाला, ए नालायका, चिडवतोस काय, पटकन औषध दे. योगेश म्हणाला, औषध तर देणारच आहे, पण मावशी आणि अंजली वहिनी तुम्ही याची काळजी घेत नाही असं दिसतंय, अहो याला घरचा टिफिन द्या, तुम्ही टिफिन दिला नसेल तर तो बाहेरचंच खाणार ना, घरात इकडे इतक्या लेडीज असून काय उपयोग. सुशीला देवी म्हणाला, योगेश आम्ही टिफिन देत नाही असं वाटतं का तुला? पण हा नेतच नाही तर काय करणार? योगेश म्हणाला, पण आता त्याला टिफिनशिवाय पर्याय नाहीच, कारण आता जर यानं थोडं जरी बाहेरचं खाल्लं ना तर पुन्हा याच्यापेक्षा जास्त त्रास होणार. मग योगेश म्हणाला, वहिनी आता माझी फी तर मला मिळालीच पाहिजे ना, तुमच्या हातची गरमागरम कॉफी मिळेल का? अंजली हसून म्हणाली, हो भाऊजी आत्ता आणते. मग दुसऱ्या दिवशी वेद ऑफिसला निघाला आणि अंजली त्याला टिफिन द्यायला गेली आणि वेद तिच्याकडे बघून रागात म्हणाला, आत्ता सकाळी बनवलेला टिफिन मी दुपारी 2 वाजता खायचा का? नॉनसेन्स, मला थंड जेवण चालत नाही आणि बाय the way मी माझा टिफिन हातात पकडत नाही. आणि अंजली गप्पच बसली. सुशीला देवी म्हणाल्या, बरं तुला गरम गरम जेवणाचा टिफिन दुपारी ड्रायव्हरसोबत पाठवून देईन, मग तर ठीक आहे ना? आणि वेद अंजलीकडे रागात बघून निघून गेला. मग त्या दिवशी दुपारी ड्रायव्हर टिफिन घेऊन गेला, पण वेद राजेंना स्वतःचा टिफिन स्वतः उचलून उघडून घ्यायचं सुद्धा जीवावर यायचं. त्याच्या पिऊनने प्लेट लावल्या आणि त्याला जेवण सर्व केलं. आणि दुपारी टिफिन खाऊन वेद थोडा खुश झाला, त्याचं टेन्शन थोडं कमी झाल्यासारखं वाटलं आणि मूड ठीक झाला. अंजलीच्या हातात खरंच जादू होती. तो पुन्हा नव्या जोमाने कामाला लागला, पण तरीही उद्या होणाऱ्या मिस्टर जेम्स सोबतच्या मीटिंगचं त्याला टेन्शनच होतं. तो त्याच्या सेक्रेटरीला म्हणाला, नीलम तू तयार आहेस ना उद्या काय काय बोलायचं त्यासाठी? नीलम म्हणाली, येस सर. वेद मनात म्हणाला, हे प्रकरण अजून आजोबांना माहीत नाही, त्यांना कळायच्या आत सगळं व्यवस्थित झालं म्हणजे बरं होईल. मग आता दुसऱ्या दिवशी जेम्स आले. वेदच्या आलिशान अशा मीटिंग रूममध्ये मीटिंग चालली होती.
जेम्स काही ऐकायला तयार नव्हते. त्यांना खूप राग आला होता सिक्रेट ओपन झालं म्हणून. त्याचं सगळं कौशल्य हुशारी पणाला लावून त्यांना समजावून सांगण्याचा वेद प्रयत्न करत होता. पण जेम्स म्हणत होते, यापुढेही असं होणार नाही याची काय गॅरंटी? मी माझा पैसा इथे का लावू जर तो सुरक्षित नसेल तर? याचं उत्तर मात्र वेदकडे नव्हतं. मीटिंग रूमच्या बाजूला डायनिंग एरिया होता. तिथेही 5 स्टार हॉटेलमधून खूप महागडे महागडे प्रत्येक प्रकारचे 30-35 प्रत्येक देशातले पदार्थ आणून ठेवले होते जेम्सला खुश करण्यासाठी. पण ते इकडे जातील की नाही हेही माहीत नव्हतं. आता इकडे अंजलीने दुपारी वेदसाठी सुंदर असा चक्क पुरणपोळीचाच टिफिन तयार केला आणि सुशीला देवी म्हणाल्या, अंजली अगं ड्रायव्हरचा फोन आला होता, त्याला अर्जंट त्याच्या गावी जावं लागलं आहे आणि आता असं वाटतं की आज वेदला बाहेरचंच खावं लागेल. अंजली म्हणाली, नाही आई, त्यांना पुन्हा त्रास झाला तर? योगेश भाऊजींनी काय सांगितले माहीत आहे ना तुम्हाला? मी जाते ना टिफिन घेऊन. प्रमिला देवी म्हणाल्या, अगं पण तुझं बाहेर जाणं सेफ नाही. अंजली म्हणाली, मला काही नाही होणार आई, विश्वास ठेवा. वेदांतिका ताई, तुम्ही येता का माझ्यासोबत? वेदांतिका म्हणाली, ओके चल. मग वेदांतिका ड्रायव्हिंग करायला लागली. दोघेही ऑफिसला आल्या. आज अंजली प्रथमच जहागीरदार अँड सन्स इंडस्ट्रीजच्या प्रवेशद्वारात आली आणि ते आलिशान ऑफिसची बिल्डिंग पाहून तिला धडकीच भरली. मग अंजली घाबरत घाबरत आत गेली आणि त्याचवेळी मिस्टर जेम्स मीटिंग रूममधून रागात बाहेर येत होते आणि वेद त्यांच्या मागे please Mister James listen to me, please give me a one chance असं म्हणत होता. त्याचवेळी अंजली जेम्सला समोर आली आणि धडकली. वेद तिला बघून खूप चिडला आणि ही गोंधळ घालणारी वेंधळी मुलगी इथे का आली, तेही या अवतारात, आणि आल्या आल्या नेमका ॲक्सिडेंट करून बसली. घरामध्ये सारखी धडकते ते काही कमी होतं का असं त्याला वाटलं. तिची ती साडी, खांद्यावर घेतलेला पदर, हातातल्या बांगड्या, तो अवतार सगळाच स्टाफ न बघितला आणि वेदला लाज वाटायला लागली तिची. आणि मिस्टर जेम्स what nonsense असं इंग्लिशमध्ये बोलले आणि अंजलीला कळलं त्यांच्या दिसण्यावरून आणि भाषेवरून की हे परदेशी आहेत. आणि अंजलीसुद्धा अस्खलित अशा इंग्लिशमधून त्यांची माफी मागत म्हणाली, I am sorry. पाठीमागून वेदांतिका आली आणि तिने जेम्सला पाहिलं आणि चकित होऊन म्हणाली, what a pleasant surprise. आणि जेम्ससुद्धा वेदांतिकाला पाहून खुश झाला आणि तिला हग करून म्हणाला, वेअर is Rohit राजे? आता वेदला कळलंच नाही की या दोघांची ओळख कशी, पण बहुतेक रोहित USला असतो आणि तिथलीच त्यांची ओळख असावी. आणि होतंही तसंच, जेम्स रोहित फ्रेंड होते आणि त्यांचे फॅमिली कॉन्टॅक्ट होते USमधले. मग वेदांतिका म्हणाली, वेद नक्की काय मॅटर आहे?
जेम्स इतका का चिडला आहे? वेदने तिला सगळं सांगितलं आणि म्हणाला, ताई आता काय करू तूच सांग. वेदांतिका म्हणाली, मी जेम्सशी बोलते. असं म्हणून ती बोललीसुद्धा, पण जेम्स ऐकत नव्हता. त्याचा वेदवर विश्वासच नव्हता. वेदांतिका वेदला म्हणाली, सॉरी वेद, बिझनेस वेगळा आणि फॅमिली रिलेशन वेगळे. मी तर बाहेरची आहे, आता यापुढे मी मध्यस्थी करू शकत नाही. तुम्ही मिस्टर अँड मिसेस जहागीरदार काय असेल ते बघा आणि जेम्सला कसा मनवायचा ते तुम्हीच ठरवा. मग वेद जेम्सला म्हणाला, प्लीज तुम्ही लंच तरी करा. मग वेदांतिका सुद्धा म्हणाली जेम्सला, लंचला बसा. आणि म्हणून तो लंचला बसला. पण त्यानं आधीच सांगितलं की मी इन्व्हेस्ट करणार नाही. मग जेम्सला ते सगळे पदार्थ वाढले आणि वेदला अंजलीनं घरचा डबा वाढला आणि वेदच्या प्लेटमधली पुरणपोळी बघून जेम्स तिकडेच बघत होता. अंजलीनं ते ओळखलं आणि तिने त्यालाही पुरणपोळी वाढली, पण थोडीशी, फक्त टेस्ट करण्यासाठी. आणि वेद पुन्हा तिच्यावर चिडला आणि म्हणाला, या मूर्खाला काही कळतं का? अशाने जेम्स आणखीन चिडेल आणि उठून जाईल लंच न करताच. पण झालं उलटच. जेम्सने एक घास पुरणपोळीचा खाल्ला आणि ती चव त्याच्या जिभेवर रेंगाळली आणि तो म्हणाला, मला अजून हवी ही डिश, खूप ऑसम आहे. आणि अंजली चतुरपणा करत म्हणाली, मिळेल आणखीन तुम्हाला, पण तुम्ही इन्व्हेस्ट करणार का? असं ती तिच्या सुपेरियर इंग्लिशमधून म्हणाली. आणि वेद पुन्हा तिच्यावर भडकला. त्यानं तिच्याकडे खूप रागात पाहिलं. ही काय डील करण्याची पद्धत असते का, नॉनसेन्स. आणि एका क्षणाचाही विलंब न करता जेम्स म्हणाला, येस डन. आणि आता वेद तर उडालाच. अंजलीनं हसून त्याच्या प्लेटमध्ये 2 पुरणपोळ्या सोडल्या आणि जेम्स खूप आनंदात खात होता आणि पुन्हा म्हणाला, मी जेव्हा जेव्हा इंडियात येईन तेव्हा मला तुमच्या हातची ही डिश हवी. आणि अंजलीसुद्धा म्हणाली, why not sir, sure, you are most welcome. आणि नेक्स्ट टाईम पुरणपोळी इथे नाही, आमच्या घरी खायला या. आणि जेम्सला तिचा हा प्रस्ताव खूप आवडला. मग तो जेवण करून तृप्त झाला. पण वेदचं काही पोट भरलं नाही. त्याचं पोट तर जेम्स खुश आहे आणि तो इन्व्हेस्ट करतो यावरच भरलं होतं. आणि जेम्स निघाला आणि जाताना वेदच्या हातात हात देऊन म्हणाला, your wife is so beautiful and very intelligent. आणि हे ऐकून वेदने अंजलीकडे चोरट्या नजरेनं बघितलं. वेदांतिकानं त्याच्या खांद्याला धक्का दिला आणि म्हणाली, आता गेलं ना टेन्शन, मग हस तरी. मिसेस जहागीरदारने तर कमालच केली, हो ना वेद? आणि वेद अंजलीकडे बघून गालात हसला आणि त्याने हसूनच त्याची नजर दुसरीकडे वळवली. मग जेम्स तर गेला. अंजली प्लेट उचलायला लागली आणि वेद म्हणाला, स्टॉप, तू नोकर आहेस का इथली? हे सगळं नोकर करतील, आता तू घरी जा आणि नेक्स्ट टाइम ही साडी घालून ऑफिसमध्ये यायचं नाही आणि मला न विचारता यायचं सुद्धा नाही. आणि अंजली मनात म्हणाली, खडूस कुठले, एवढा इन्व्हेस्टर मिळवून दिला म्हणून thank you म्हणणं तर दूरच, उलट चिडतात माझ्यावर. मग ती परत निघाली आणि वेद तिला म्हणाला, आणि संध्याकाळी डिनरमध्ये मी पुरणपोळीच खाणार, आत्ता मला खायला मिळालीच नाही. आणि अंजली गालात हसली आणि निघून गेली. आणि वेद विचार करत होता की तिने इन्व्हेस्टर मिळवून दिला हा चमत्कारच म्हणायचा, मग तिला thank you म्हणण्यासाठी काहीतरी केलंच पाहिजे, पण कसं thank you म्हणायचं याचा तो विचार करायला लागला.